नमस्कार शेतकरी बंधूंनो, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी एक व्हिडिओ प्रदर्शित केला होता. अशा स्वरूपाची द्रवरूप मळी शेतात टाकावी का, जलस्रोत बाधित होतील का? मला असे वाटते निश्चितच अशा स्वरूपाची द्रवरूप मळी बिलकुल शेतात टाकू नये. त्याचे कारण असे, ही मळी जरी आपण आपल्या स्वतःच्या मालकीच्या शेतात टाकत असू तरीही ही मळी जेव्हा आपण शेतात पाणी देतो किंवा पावसाचे पाणी येते तेव्हा ही पाण्याच्या स्रोताबरोबर वाहून आजूबाजूचे ओढे व नद्या यांना तसेच विहिरीमध्ये याचा अर्क उतरतो व आपण पाहू शकता इथे अत्यंत काळी कुट्ट घाणेरडी अशी ही मळी, ज्याने आपली जी मायभूमी आहे, आपलं जे शेत आहे, ज्यांनी आपल्याला इतके दिवस अन्नधान्य पिकवण्यास मदत केली, आपण सेंद्रिय शेती सोडून अशा स्वरूपाची घातक मळी फुकट मिळणारी आपण त्याच्यामध्ये टाकून केवळ आपण आपलेच नुकसान नाही करून घेत, तर आपल्या गावातील आपले बांधव, आपले पशुपालक, शेळ्या प पाळणारे, गाई म्हशी पाळणारे, जे की आजूबाजूच्या ओढ्याला पाणी पाजवतात त्या ठिकाणी <clears throat> या मळीचा अर्क उतरून त्यांच्या पशुधनास हानी पोहोचू शकते, त्यांचे स्वास्थ्य बिघडू शकते. तसेच हे पाणी पिण्यास आरोग्यास योग्य राहत नाही. ही मळी द्रवरूप असल्याकारणाने पाण्यामध्ये मिसळण्यास मिसळता मिसळल्या जाते. तेव्हा कृपया नम्र विनंती आहे की अशा स्वरूपाची द्रवरूप मळी कोणीही शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतात टाकू नये. आपण सोन्यासारखे आपले शेणखत ते शेतामध्ये टाकावे. असे फुकटचे उपाय करून आपल्यालाही त्रास आणि आपल्या शेजारी बांधवांना, आपल्या गावकऱ्यांना त्रास होईल अशा स्वरूपाचे वर्तन करणे हे अत्यंत <clears throat> निंदनीय आहे. आपण ते करू नये, ज्यामुळे आपल्या शेजाऱ्याचे व आपल्या इतर पशुपालकांच्या पशुधनाचे नुकसान होईल. तेव्हा आमच्या शेजारी शेतकऱ्याला रात्री नऊ वाजता हा आलेला टँकर, दुसरा टँकर आहे हा ह्याच्यात दिसणारा, पण रात्री नऊ वाजता आलेल्या टँकरला मी वापस पाठवण्यास सांगितले, परंतु ते सांगूनसुद्धा त्यांनी ऐकले नाही व अशा स्वरूपाची ही मळी त्यांनी त्यांच्या शेतात टाकून घेतली व त्यास सहकार्य करणारे त्यांचे गडी हे सुद्धा तेवढेच दोषी आहेत. तेव्हा कृपया अशा स्वरूपाची मळी टाकू नये ही विनंती.